मराठा बँकेत सत्ताधारी गटाची सत्ता, एका जागेवर अपक्ष विजयी. मराठा समाजाचा मानबिंदू समजली जाणारी मराठा कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत सत्ताधारी गटाच्या पॅनलने सरशी मिळवली. केवळ सामान्य गटातील एक जागा वगळता सर्व जागांना विजय मिळवला. त्यामुळे बँकेत ज्येष्ठ संचालक बाळाराम पाटील आणि विद्यमान अध्यक्ष दिगंबर यांच्या नेतृत्वाच्या गटाची सत्ता असणार आहे. या अगोदर प्रशांत चिगरे हे ओबीसी अ गटातून बिनविरोध निवडून आले आहेत. रविवारी दिवसभर मराठा बँकेसाठी अगदी चुरशीने मतदान झाले. अत्यंत चुरशीच्या झालेल्या मराठा सहकारी बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी पॅनलने विजय संपादित केला. या निवडणुकीचा निकाल ऐकण्यासाठी रात्री उशिरापर्यंत लोकांनी बँकेसमोर गर्दी केली होती. चुरशीने मतदान मराठा सहकारी बँकेसाठी सकाळी नऊ वाजल्यापासूनच चुरशीने मतदान करण्यात आले. सकाळी लवकर उमेदवार आणि त्यांचे समर्थक बसवान गल्ली येथील कार्यालयातील मतदान केंद्राकडे हजर होते. साडेनऊ नंतर मतदारांची गर्दी वाढली. मोठ्या चुरशीने मतदान करण्यात येत होते. अनेकांनी मतदारांना आणण्यासाठी वाहनांची सोय केली होती. मतदान केंद्रापासून जाईपर्यंत उमेदवारांकडून प्रचार करण्यात येत होता. मतदान केंद्राबाहेर उमेदवारांच्या समर्थकांनी गर्दी झाली होती. त्यामुळे त्या भागात वाहनांची कोंडी होत होती. समर्थक हे मतदारांना मतदानाचे आवाहन करत होते. विविध संघटनांचे पदाधिकारी आणि नेते उपस्थित होते. त्यामुळे परिसरात राजकीय रंग भरला होता. एका मतदाराला मतपत्रिकेवर चौदा शिक्के मारावे लागत होते. त्यामुळे जुने मतदार मतदार गोंधळत होते. किरकोळ वादावादी वगळता मतदान प्रक्रिया शांततेत आणि चुरशीने झाली. महिला गटातून विजयी झालेल्या रेणू किल्लेकर यांनी सर्वाधिक एक हजार त्रेसष्ट मते मिळवली. संध्याकाळी साडेसात वाजता निवडणूक अधिकाऱ्यांनी पहिला निकाल घोषित केला. त्यामध्ये अनुसूचित जाती गटातून अशोक कांबळे यांनी विजय मिळवला. त्यांना आठशे एक्केचाळीस इतकी मते मिळाली. तर त्यानंतर राखीव महिला गटातून रेणू किल्लेकर आणि दीपाली दळवी यांनी विजय मिळवला. त्यांना अनुक्रमे एक हजार त्रेसष्ट व आठशे अडुसष्ट इतकी मते मिळाली. त्यानंतर इतर मागास ब गटातून विश्वजित हसबे यांनी विजय मिळवला. त्यांना सातशे एक्क्याण्णव इतकी मते मिळाली. अनुसूचित जमाती गटातून लक्ष्मण नाईक यांनी विजय मिळवला. त्यांना नऊशे एकवीस इतकी मते मिळाली. नवव्या जागेसाठी इथे मोठी चुरस. सामान्य गटातील मतमोजणीत मोठी चुरस दिसून आली. आठ टेबल मतमोजणीसाठी होते. सत्ताधारी पॅनलचे उमेदवार सुरुवातीपासूनच आघाडीवर होते. पण यावेळी अपक्ष उभे राहिलेले लक्ष्मण होनगेकर यांनी तगडी कसरतीची टक्कर देत नऊ पैकी आठ जागेवर विजय मिळवला.
होनगेकर यांनी दिलेल्या टक्करीमुळे निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. प्रत्येक फेरीत होनगेकर यांनी लहान आघाडी मिळवली होती, ती शेवटपर्यंत कायम राखली. सत्ताधारी गटातील पॅनलमधील कदम पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला. विनायक होनगेकर हे नवव्या जागेसाठी निवडून आले. रात्री आठ वाजल्यापासून पहिला निकाल घोषित करण्यात आला. त्यावेळी त्यांच्या समर्थकांकडून फटाके वाजवून जल्लोष करण्यात येत होता. शेवटपर्यंत उमेदवार आणि समर्थकांत धाकधूक होती. सामान्य नऊ जागांसाठी विजयी उमेदवार दिगंबर पवार नऊशे एकवीस मते घेऊन विजय मिळवला. बाळाराम पाटील आठशे त्र्याऐंशी, बाळासाहेब काकतकर आठशे अडुसष्ट, विनोद हंगीरकर आठशे त्रेसष्ट, मोहन चौगुले सातशे त्र्याऐंशी, विश्वनाथ हंडे सातशे एकाहत्तर, मोहन बेळगुंदकर सातशे तेहतीस, लक्ष्मण होनगेकर सहाशे पंचावन्न, विनायक होनगेकर सहाशे अठ्ठेचाळीस मते मिळवून विजयी झाले. सामान्य गटातून पराभूत झालेल्या विक्रमसिंह कदम पाटील यांना पाचशे एकोणसत्तर मते तर बी एस पाटील यांना तीनशे पंधरा मते मिळाली. सर्व विजयी उमेदवारांचे समर्थकांनी उमेदवारांना हार घालून गुलालाचे उधळण करून फटाक्यांचा जल्लोष करत विजय उत्सव साजरा करण्यात आला.
मी प्रथमतः मराठा बँकच्या सर्व सभासद बंधूंचा हा आभार मानतो की अगदी आम्ही जर काही ठिकाणी पोचूही शकलो नाही तरीही सर्व मतदार बंधूंनी, सभासद बंधूंनी इथे येऊन मतदान केले, त्याबद्दल मी प्रथम आपल्या सर्वांचा आभार मानतो. तर आजची ही निवडणूक अत्यंत चांगल्या प्रकारे आणि उत्साहात पार पडली. आमच्या पॅनलमधील सर्व म्हणजे काय एक एक वगळता सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले, त्याबद्दल मी सर्व उमेदवारांचे हे अभिनंदन करतो व या पुढील पाच वर्षात सभासद बंधूंनी आम्हाला काम करायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. येणाऱ्या पाच वर्षात पाचशे कोटीचा टप्पा आम्ही लवकरच गाठू हे मी आपल्याला ग्वा ग्वाही देतो. आणि जे काही बँकेमध्ये जे आता बँकेमध्ये बऱ्याच अशा अफवा किंवा काही वाद निर्माण झाले, या पुढील पाच वर्षात आम्ही कोणत्याही वादाला वाव देणार नाही, कोणत्याही अफवाला जागा देणार नाही. आम्ही एकजुटीनं बँकेच्या प्रगतीसाठी काम करीन हीच आपल्या आपल्याला हे देतो. पण काही काही माध्यमातून आमच्या बँकेबद्दल जो हा प्रकार दिला होता की आमच्या इथं प्रोसिडिंग वगैरे व्यवस्थित होत नाही, हे नाही, प्रोसिडिंग आम्ही करतोय. प्रोसिडिंग झालेल्याबरोबर प्रोसिडिंगच्या आधी आम्ही सह्या म्हणजे ज्या ठिकाणी प्रोसिडिंगसाठी आमचे संचालक हजर होतात. हजर राहिलेल्या सभासद संचालकांची सही घेतो. त्यानंतर बँकेचं कामकाज अजेंडाप्रमाणे चालतंय. अजेंडा झाला की अजेंडा झाले की नाही बरेच ठराव एकमताने पास होतात, पण काहींचा अपवाद असतो. अपवाद असेल तरी त्यानंतर काय होते, त्यांचा विरोध किंवा त्यांचे हे म्हणणं मांडून घेतो. त्यानंतर पुढील मीटिंगमध्ये जे प्रोसिडिंग लिहिलेलं असतंय त्या प्रोसिडिंगचं कन्फर्मेशनसाठी आम्ही मांडून ठेवतोय. कन्फर्मेशनलाही सर्व संचालक हजर असतात. त्यामुळे कोणताही सभासद बंधूंनी, ग्राहकांनी याबद्दल गै गैर समज करून घेऊ नये. माझे एकच आहे, आज आम्ही सर्व संचालक निवडून आलो. बँक ही बहुजन समाजाची आहे. बहुजन समाजाच्या लोकांनी, गरीब लोकांनी किंवा ह्या बँकेसाठी मोठं करायला फार मदत केलेली आहे. तर माझ्या या सर्व संचालक बंधूंना, म्हणजे संचालक जे आहेत आमचे आमचे ज्येष्ठ बाळारामदादा आहेत, बाळासाहेब काकत आहेत, आता सर नवीन आमचे आहेत, चार पाच निवडून आलेले आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की आपण सर्वजण संस्थेसाठी काम करूया, वैयक्तिक आपल्या हेवेदेवे ठेवूया नको आणि ह्या संस्था मोठी करूया, एवढंच मी सांगतो. पुन्हा एकदा मी सर्व सभासदांचे आभार मानतो.
इकडे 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 हो वहिनी. हात काढ, हात काढ, हात काढ. ए, हात काढ बे.
जय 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 जय.